गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनेलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत आगामी ज्या सरळ सेवा नवीन भरती जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत गट क आणि गट ड पदाकरिता, या नेमक्या जाहिराती आचारसंहितेच्या अगोदर का आचारसंहिता नंतर प्रसिद्ध होणार आहेत, परीक्षा कधी होणार आहेत, कोणकोणत्या विभागामध्ये कोणकोणत्या पदाकरिता ही जाहिरात असणार आहेत, जेणेकरून तुम्हाला एक अभ्यासाला चांगला अभ्यास करण्याकरिता एक चालना मिळणार आहे की नेमका या पदाकरिता मी अभ्यास करणार आहे, या विभागाची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, कोणते डॉक्युमेंट तुम्हाला रेडी ठेवायचे आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघणार आहोत. त्याकरिता आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये सगळ्या बॅचेस वरती ऑफर आहे, कोणतीही बॅच तुम्हाला मेगा ऑफर चालू आहे. अडीच हजार रुपयामध्ये एक वर्ष करिता व्हॅलिडिटी आपण देणार आहोत. यामध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे, टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये, लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकणार आहात. तर कोणकोणत्या बॅचेस आहेत तर अंगणवाडी सुपरवायझर पाच हजार ऐवजी आपण अडीच हजार रुपयामध्ये देणार आहोत. एएनएम, जेएनएम, स्वच्छता निरीक्षक, एमपीडब्ल्यू, पशुसंवर्धन मध्ये पशुधन पर्यवेक्षक आणि इतर कर्मचारी, पशुधन चिकित्सक असेल, पशुधन निरीक्षक, औषध निर्माता अधिकारी, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट, त्यानंतर नगर परिषद भरती जी आगामी नगरपंचायत आणि नगर परिषद मध्ये मेगा भरती येणार आहे तीन हजार प्लस, त्याकरिता पण आपण ऑफर देत आहोत, त्याच्या बॅचेस आहेत लॉन्च केलेल्या. त्यानंतर अन्न औषध प्रशासन विभागामध्ये तलाठी असेल, पोलीस भरती असेल, त्याच्या तलाठी आणि पोलीस भरती तर अगदी कमी शुल्कामध्ये पाचशे रुपयामध्ये ही बॅच आपण देत आहोत. तर यापैकी कोणतीही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती काय करायचं आहे, संपर्क साधायचा आहे. अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता कोणकोणत्या जाहिराती येणार आहेत, परीक्षा कधी होणार आहे, तर बघा ह्या ज्या जाहिराती मी सांगणार आहे कोणकोणत्या विभागामध्ये येणार आहे, तर ह्या साधारणतः या, यापैकी काही जाहिराती आचारसंहिता साधारणतः नोव्हेंबर किंवा डिसेंबर मध्ये जाहिरात काय होणार आहे, डिक्लेअर होणार आहे. नंतर निवडणुका होणार आहेत, महानगरपालिका असेल किंवा जिल्हा परिषद पंच ग्रामपंचायतीच्या. तर त्याच्या अगोदर जर तुमची जाहिरात प्रसिद्ध झाली तरीही एक्झाम फॉर्म भरण्याकरिता एक महिना आणि त्यानंतर तीन महिन्यानंतर तुमचे तीन ते चार महिन्यानंतर कोणतीही परीक्षेचं परीक्षा होणार आहे, म्हणजे जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर. तर परीक्षा सगळ्या जाहीर आचारसंहितेनंतर तुमच्या होणार, कारण आजचा सप्टेंबर महिना चालू आहे तो पूर्ण शेड्यूल पॅक आहे. ऑक्टोबरमध्ये group combine group B, group C आणि राज्यसेवेच्या पण परीक्षा आहेत आणि बाकी पण एस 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 सी असेल किंवा रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डच्या जागा निघालेल्या आहेत, त्याच्या एक्झाम डेट पूर्ण फिक्स झालेल्या आहेत. म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबर गेला आणि त्यानंतर जाहिरात जर ऑक्टोबर या महिन्यात आणि ऑक्टोबर महिन्यात प्रसिद्ध होणार आहे. त्याच्या साधारणतः आचारसंहिता संपल्यानंतर तुमच्या परीक्षा कंडक्ट केल्या जाणार आहेत. तर बघा, यामध्ये जी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे नगर परिषद नगरपंचायत भरती, यामध्ये सगळ्यात महत्वाचे पद आहे कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी. या पदाकरिता कोणत्याही विद्यापीठामधील कोणत्याही शाखेतील तुमची पदवीधारक उमेदवार मेल अँड फिमेल दोघेही फॉर्म भरू शकता. ग्रॅज्युएशन कंप्लीट लागतंय फक्त एवढीच क्रायटेरिया, एज्युकेशनल क्रायटेरिया दिलेला आहे. त्यानंतर स्वच्छता निरीक्षक हे पद आहे. याकरिता बारावी नंतर ज्यांचं सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स कंप्लीट झालेला आहे त्या विद्यार्थ्यांकरिता स्वच्छता निरीक्षकाच्या तीनशे नऊ आणि नगर कर निर्धारण प्रशासकीय अधिकारी पदाचे किती आहेत, सातशे तेवीस जागा आहेत. बाकी पण लेखापाल असेल, संगणक, विद्युत, यांत्रिक अभियंता याच्या वेगळ्या जागा निघणार आहेत. त्यामध्ये तीन हजार प्लस नगर परिषद नगरपंचायत मेगा भरती असणार आहे. ओके, यामध्ये सांगितलं. त्यानंतर सोळा महानगरपालिकेकरिता आता सोळा पैकी चार महानगरपालिकेच्या जाहिराती आलेल्या आहेत. म्हणजे यामध्ये नवी मुंबई एक्झाम झाली, कल्याण डोंबिवलीची आता चालू आहे, ठाण्याची जाहिरात आलेली आहे आणि मीरा भाईंदरची, म्हणजे सोळा पैकी चार जाहिराती आलेल्या आहेत. आणि किती किती महानगरपालिकेच्या बाकी आहेत आता बारा. यामध्ये वसई विरार, छत्रपती संभाजीनगर, नांदेड वाघाळा, सांगली मिरज, कुपवाड, त्यानंतर वसई विरार, पा त्यानं कोणते लातूर आहे, नांदेड आहे, नाशिक, अमरावती, या नागपूर, नागपूरची पण आता येऊन गेलेली आहे जाहिरात. तर या बाकीचे ज्या महानगरपालिका राहिलेल्या आहेत, जालना असेल, नवीन जी महानगरपालिका पिंपरी चिंचवडची पण पुण्याची जाहिरात येणार आहे, कोल्हापूर आणि इचलकरंजी. हे आता इचलकरंजी आणि जालना नवीन महानगरपालिका झालेली अठ्ठावीस आणि एकोणतीसावी. तर खूप सारे पद रिक्त आहेत, मनुष्यबळाअभावी तिथले कामं होत नाहीयेत, त्यामुळे याच्यामध्ये तर जाहिरात निघणारच आहे. त्या जागा वगैरे मंजूर झालेल्या आहेत. चौदा बारा महानगरपालिकेच्या जाहिराती येणे अपेक्षित आहे. तर वेगवेगळ्या महानगरपालिकेमध्ये पाचशे हजार अशा एवढ्या जागा निघणार वेगवेगळ्या पदाकरिता. मग यामध्ये कोणकोणत्या पदाकरिता जागा असणार आहेत? एएनएम असेल, G N M, staff nurse, pharmacy officer असेल, स्वच्छता निरीक्षक आहे, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी म्हणजे ज्याला एमपीडब्ल्यू बोलतोय आपण, फक्त बारावी सायन्स वरती फॉर्म भरणं भरता येणारी एकमेव पोस्ट आहे. क्लर्कच्या आहेत, पशुधन पर्यवेक्षकच्या आहेत, पशुधन निरीक्षकच्या जागा असणार आहेत, लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट, या सगळ्या जागा सोळा महानगरपालिकेमध्ये निघणार आहेत. त्यानंतर आहे आरोग्य विभागामध्ये जे मी पदाचे नाव सांगितले, आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, ह्या ह्या जागा सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये वेगळ्या दोन हजार प्लस जागा आहेत पूर्ण ऑल महाराष्ट्र. त्यानंतर आहे अंगणवाडी सुपरवायझर. अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत सरळ सेवा भरती दोनशे एकशे अठ्ठावीस पदाची, अंतर्गत मध्ये शहरीची जाहिरात आलेली दोनशे बहात्तर पदाची आणि ग्राम ग्रामीणची दोनशे अठ्ठावीस पदांची येणार आहे. त्यानंतर पशुधन भरती, यामध्ये या महानगरपालिकेमध्ये पण जागा आहेत आणि त्यांचं पशुधन आयुक्तालय पुणे यांच्या मार्फत वेगळी पदभरती होणार आहे, म्हणजे विभागीय स्तरावरती जागा एकत्र निघणार आहे, परंतु विभागीय स्तरावरती पदभरती असणार आहे. तर ह्या पण जागा आहेत. त्यानंतर चार कृषी विद्यापीठे, जसं की आपल्या महाराष्ट्रामध्ये अकोला, दापोली, परभणी आणि राहुरी हे चार कृषी विद्यापीठ आहेत. याच्या अंतर्गत सहाय्यक कृषी अधिकारी असेल, ग्रामसेवक ह्या ज्या जागा आहेत गट क आणि गट ड च्या तांत्रिक अतांत्रिक पद भरती करिता मान्यता मिळालेली आहे. आपल्याला जे अपडेट आलेली आहे त्यानुसार या विद्यापीठाअंतर्गतही असेल किंवा कृषी सहाय्यक कृषी अधिकारी विभागीय स्तरावरती ती पदभरती असणार आहे, तिची पण जाहिरात वेगळी येणार आहे. त्यानंतर अंगणवाडी सुपरवायझर सांगितलेले आहे. पुढे आहे वनरक्षक आणि वनसेवक किती आहेत? बारा हजार प्लस म्हणजे दोन्हीचे. वनसेवक आहे ते दहावी बेसिस वरती आणि वनरक्षक ज्यांचं बारावी झालेलं आहे त्या विद्यार्थ्यांना वनरक्षक देता येणार आहे. तलाठी ग्रॅज्युएशन कंप्लीट असणार आहे, सतराशे प्लस याच्या जागा मंजूर झालेल्या आहे, याची जाहिरात पुढच्याच महिन्यामध्ये येणार आहे. त्याकरिता तुम्ही प्रिपरेशन करा. चारच विषय आहेत, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि जीके. आणि आपण किती मध्ये बॅच देणार आहोत तर पाचशे रुपयामध्ये तुम्हाला एक्झाम होईपर्यंत कधी कधी तुमच्या आचारसंहितेनंतर हो किंवा अगोदर हो, व्हॅलिडिटी पाचशे रुपयामध्ये ही बॅच आपण देत आहोत. आणि त्यानंतर पोलीस भरतीकरिता पंधरा हजार प्लस जागेकरिता याच महिन्यात जाहिरात येणार आहे आणि फॉर्म भरणे पुढच्या महिन्यात सुरू होणार आहे. आणि एक्झाम कधी होणार आहे तुमची? नोव्हेंबर. आचारसंहिता जर नाही लागली तर नोव्हेंबरमध्ये फिजिकल आणि तुमचं पेपर होणार आहे. तर याची फक्त तीनशे रुपये फी घेत आहोत आपण. पोलीस शिपाई यामध्ये ड्रायव्हर असेल, पोलीस कॉन्स्टेबल असेल किंवा एस आर पी एफ चे जे पद आहेत, लोहमार्ग पोलीस असे वेगळे पद आहेत, ओके, पोलीस बॅट्समॅन वगैरे सगळे सगळ्याकरिता आपण फक्त तीनशे रुपये फी आकारलेली आहे. त्यानंतर महिला बाल विकास विभागांतर्गत डब्ल्यू सी डी अंतर्गत बाल विकास प्रकल्प अधिकारी असेल, परिवीक्षिका अधिकारी असेल, या पदाकरिता जाहिरात प्रसिद्ध होणार आहे दोनशे अठ्ठावन्न पदाकरिता. ओके, टू फिफ्टी एट ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्या महिला पुरुष उमेदवार, महिला बाल विकास आहे म्हणजे फक्त पुरुष महिला देणार आहेत का, दोघांनाही अपियर आहेत, क्वालिफाय होणार आहेत फॉर्म भरण्याकरिता. तर असे आपण एवढ्या जे दहा पे दहा वेगवेगळ्या विभाग सांगितलेले आहेत यापैकी जाहिराती प्रसिद्ध होणार आहे. या काही या महिन्यात होतील, काही पुढच्या महिन्यात, आणि एक्झाम तुमची काही आचारसंहितेच्या अगोदर काही राहिलेले एक्झाम आचारसंहितेनंतर होणार आहेत. तर एक लास्ट चान्स आहे, मी परत परत याच्यासाठी सांगतोय कारण तर डिसेंबरमध्ये ज्या जाहिराती येणार आहेत त्या सगळ्या एमपीएससी मार्फत कंडक्ट केल्या जाणार आहेत. तर परत एकदा बघा, डबल अकॅडमी मध्ये स्वच्छता निरीक्षक तांत्रिक विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. दहा तारखेपासून म्हणजे आजपासून ही बॅच सुरू झालेली आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव, तांत्रिक विषयावरती भर दिला जाणार आहे. डिजिटल बोर्डवरती लाईव्ह क्लास आणि लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा बेसिक टू ऍडव्हान्स आणि सिलेबस पूर्ण जो पॅटर्न आहे टीसीएस आणि आयबीपीएस पॅटर्न नुसार आपण हे लेक्चर घेणार आहोत. तर पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला एक वर्षाकरिता यामध्ये सोळा महानगरपालिकेमध्ये जिथे जिथे जागा निघणार आहेत त्या सर्व पदा अभ्यासक्रमाकरिता तुम्हाला या बॅचचा नक्कीच फायदा होणार आहे. स्वच्छता निरीक्षक असेल किंवा एएनएम जीएनएम करिता तांत्रिक विषयासहित सर्व विषयामध्ये चांगल्या रीतीने तुम्हाला शिकवले जाणार आहेत. तर ही बॅच फक्त अडीच हजार रुपयामध्ये तुम्हाला वन इयर करिता आपण देत आहोत आणि ऑफर फक्त तेरा तारखेपर्यंत आहे. तर आजच्या अगदी तीनच दिवसाचा कालावधी तुमच्याकडे शिल्लक आहे. ज्या विद्यार्थ्यांना बॅच परचेस करायचे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, तुम्हाला लिंक किंवा बाकी इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तर अभ्यासाला सुरुवात करायची आहे, कोणते बुक रेफर करायचे आहेत, कोणती बॅच जॉईन करायची आहे, त्याकरिता तुम्ही कॉल करू शकता. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा. आपण जर नवीन असेल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. इन्स्टाची पण लिंक दिलेली आहे, इन्स्टाला पण फॉलो करायचा आहे. ओके, thank you सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.